Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. देशभरात लोकशाहीचा उत्सव सुरू असून येत्या मंगळवारी तेरा मे रोजी पुण्यासह देशाच्या अन्य भागात मतदान होत आहे. सक्षम आणि सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करणं महत्त्वाचं आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यभरात मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता मतदान जनजागृती अभियान राबवले जात असून विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. त्यातच अनुसरून पुण्यातील नामांकित शिक्षण संस्था सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचलित सूर्यदत्त विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदान जागृती केली आहे. बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ तसंच संभाजी उद्यानाच्या गेटजवळ विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत पुणेकरांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. यासह हातात धरलेले फलक, पोस्टर यातूनही मतदानाचं महत्त्व सांगणारे संदेश देण्यात आले. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया, मतदानाचा अभिमान लोकशाहीची शान, उंगली पर काला निशान, समझदार नागरिक की पहचान, लोकतंत्र होगा तभी महान, हम सब करेंगे मतदान, वोट हमारा है अनमोल, कभी न लेंगे इसका मोल, वोट कर पुणेकर अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सूर्यदत्तचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्ष सुषमा चोरडिया, प्राचार्य डॉक्टर मिथिलेश विश्वकर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्राध्यापक मोनिका सेहरावत यांच्या पुढाकारातून विद्यार्थी आणि शिक्षक मतदान जागृती करत आहेत. राजेंद्र पालवे यांनी पथनाट्याचे लेखन दिग्दर्शन केलं. संस्थेतील तीस पस्तीस विद्यार्थी शिक्षकांच्या समूहानं यामध्ये भाग घेतला. पथनाट्य, फलक, पोस्टर याद्वारे मतदान करण्याबाबत जागृती करण्यात आली. भारताच्या लोकशाहीला सक्षम आणि सुदृढ करण्यासाठी प्रत्येक भारतीयानं मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. जबाबदारीनं मतदान करत चांगल्या लोकप्रतिनिधींना संसदेत पाठवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यामुळे तेरा तारखेला पुणेकरांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन शंभर टक्के मतदान करावे. सूर्यदत्त शिक्षण संस्था विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाचे शिक्षण देण्यासह सामाजिक आणि जनजागृतीच्या कार्यात नेहमीच अग्रेसर असते. मतदान जागृती अभियानात विद्यार्थ्यांनी राबवलेले उपक्रम कौतुकास्पद आहेत.
नमस्कार, मी राजेंद्र राजेंद्र घनश्याम पालवे. मी स्वतः लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता आहे. या नाटकाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी माझ्यावरती जीवराज चोले सर, त्यानंतर मोनिका शेरावत मॅडम यांनी दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच सूर्यदत्ता लॉ कॉलेज त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. हे पथनाट्य बसवण्यासाठी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली आणि दिग्दर्शनाची जबाबदारी सहज लीलया पार पाडण्याचा मी प्रयत्न केला.
त्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या सहकार्यामुळे, टीमच्या सहकार्यामुळे, जीवराज सरांच्या सहकार्यामुळे हे एक प्रबोधनात्मक अशा पद्धतीचं पथनाट्य आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतंय. प्रत्येकाने आठवणीने मतदान करायचं आहे. मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. संविधानाने, घटनेने आपल्याला दिलेला तो अधिकार आहे, तो प्रत्येकाने अत्यंत जागरूक होऊन पार पाडायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sandhya Live प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.